मङ्गल
वंदामी भंतेजी, मला एक प्रश्न विचारायचा आहे.
मोठ्याने.
भिक्षूंना को कोणत्याही वस्तूची आवश्यकता असल्यास भिक्षू कुणाला मागू शकतो की नाही, आणि जर मागायचे असल्यास कुणाला मागू शकतो?
हां, हा प्रश्न, भिक्षू तर त्यागी असतो, मागण्याची काही गरजच नाही, काही आवश्यकताच नाही. बुद्धाच्या काळातली म्हणजे गौतम बुद्ध बोधिसत्व होते तेव्हाची घटना, अनेक जन्मापूर्वीची, गौतम बुद्धांच्या पूर्वजन्मातली एक घटना. तेव्हा सुद्धा, तेव्हा त्यांचं नाव गौतम नव्हतं, दुसरं काहीतरी असेल, तेव्हा ते बोधिसत्व होते. घरदार सोडून खूप श्रीमंत राजकुमार होते, राज्य सोडून संन्यास घेतले आणि जंगलात हिमालयात जाऊन साधना करू लागले. तिथं त्यांना एक आणखी भिक्षू भेटला, एक आणखी ग्रहत्याग केला, तो पण श्रीमंताच्या घरचा मुलगा किंवा कोणा राजकुमार, तो सुद्धा जंगलात साधना करत होता हिमालयात. दोघांची भेट झाली, दोघे एकत्र राहत होते आणि कधी कधी चारिकेला गावामध्ये पण जात होते किंवा झाडाचे गळून पडलेले पानं फुलं खात होते आणि कधी कधी चारिकेला जात होते. एकदा असं चारिकेला जाऊन आलं, चारिका म्हणजे भिक्षाटन, आणि भिक्षाटनामध्ये कधी काही भेटते, कधी भात भेटते, कधी भात भेटत नाही, कधी भाकरी भेटते, कधी भेटत नाही, कधी भातच भेटते भाकर भेटत नाही, कधी भाकर भेटते भाजी भेटत नाही, कधी वरण भेटते भाजी भेटत नाही, भाजी भेटते वरण भेटत नाही, आणि भेटलं तरी कधी गोड असते, कधी तिखट असते, कधी आंबट असते, कधी मीठ कमी असतं. जसं असतं तसं भिक्षूला खायचं असतं, चॉईस वगैरे काही राहत नाही. तर एके दिवशी असं झालं की ते दोघं जण चारिकेला गेले भिक्षाटनाला आणि भिक्षाटन करून वापस आले. जंगलात तिथे राहत होते कुटीमध्ये, वापस आले आणि जेवण करायला बसले. तर बोधिसत्व सिद्धार्थ गौतम, तेव्हा त्यांचं नाव सिद्धार्थ गौतम नव्हतं, दुसरं काहीतरी, ते पण बसले आणि दुसरा पण बसला. तर तो दुसरा जो भिक्षू होता, तो भिक्षू होता का साधू संन्यासी होता, तेव्हा त्या काळात बुद्धाचे जे अनुयायी असतात त्यांनाच भिक्षू म्हणतात, बुद्धाच्या परंपरेतले ग्रहत्यागी. आता तो दुसरा तो ग्रहत्यागी, त्याने आपल्या चिवरचं म्हणजे कपड्याचा जो कपडा परिधान केला होता त्याचं कपड्याचं एक बांधलेलं होतं, ते असं गाठ उघडलं आणि त्यातून थोडंसं मीठ काढून आपल्या पात्रात टाकून घेतलं आणि ते मीठ सिद्धार्थ गौतमला पण विचारलं, देऊ का म्हणून, त्यांना पण दिला. जेवण झाल्यानंतर म्हणजे आधी जेवणाला सुरुवात केलं, त्यानंतर त्यातलं मीठ काढून स्वतः पण घेतलं सिद्धार्थ गौतमला. आणि जेवण झाल्यानंतर सिद्धार्थ गौतमला विचारलं ते मीठ कुठून आलं, सिद्धार्थ गौतमला बहुतेक नाही घेतलं त्यावेळेस. तर त्याने तो सोबतचा जो दुसरा भिक्षू होता तो म्हणाला, भिक्षाटन करताना कधी कधी भोजनामध्ये मीठ कमी असतं वगैरे, म्हणून मी आज भोजन वाढणाऱ्या जो आपल्या पात्रात भिक्षाटन वाढते एका गृहिणीला थोडंसं मीठ मागितलं.
आणि मग ते म्हणजे चिवराच्या कोपऱ्यात बांधून घेतलं. मागितलं म्हणल्यावर हा बोधिसत्व म्हणजे सिद्धार्थ गौतम बोधिसत्व तर म्हणलं मागितला, भिक्षूनं काही मागायचं नसतं, तू मागितला कशाला? तुला जर एवढे जिभेचे चोचले भरायचे असतील, जिभेचा अनुकूल हे पाहिजे ते पाहिजे, तर कसला चिवर सोडला? आपल्या घरी जा ना, घर कसला सोडला, चिवर कसला घेतला, घरी जाऊन राहा. इथून पुढे तुला असं मागायचं तर माझ्यासोबत राहू नको, तू वेगळा राहा, माझ्यासोबत नाही राहायचं. तो दुसरा भिक्षू सिद्धार्थ गौतमला माफी मागितला बोधिसत्वाला, ठीक आहे आजपासून मी मागणार नाही, वचन देतो, प्रॉमिस करतो, आजपासून मी कोणाला काहीच मागणार नाही, ठीक आहे, मला तुमच्यासोबतच राहू द्या, ठीक आहे, सोबतच राहू लागेल. आणि काही दिवसांना पुन्हा असंच चारिका करून आले आणि जेवण करताना त्यांनी पुन्हा आपल्या चिवरचा कोपरा सोडला आणि आपल्या पात्रात टाकून घेतला आणि जेवण केला. जेवण झाल्यानंतर त्या बोधिसत्वाला म्हणजे सिद्धार्थ गौतम बोधिसत्वानं पुन्हा विचारलं, तू त्या दिवशी प्रॉमिस केला होता ना, वचन दिला होता ना, इथून पुढे मागणार नाही म्हणून, मी पुन्हा मीठ तुझ्या यायचं नाही, मी मागितलं नाही कोणाला, हे त्या दिवशीचं मीठ आहे, त्यानंतर मी कोणाला मागितलं नाही, म्हणजे त्या दिवशी तू संग्रह करून ठेवलंस, नियमानुसार संग्रह पण करता येत नाही, तू माझ्यासोबत राहू नकोस, तर निघून जा, तुझं वेगळा जा. तो म्हणलं फेकून दिला, इथून पुढे मी तुमच्या सांगितल्याप्रमाणे वागेन, मागणार नाही, संग्रह पण करणार नाही, मला तुमच्यासोबत राहू द्या, ठीक. सिद्धार्थ गौतम सुद्धा राहू लागला. आणि तो जो दुसरा भिक्षू होता ना, तो भविष्यामध्ये नंतर पच्चेक बुद्ध झाला, तो तो पण बुद्ध झाला, पण पच्चेक बुद्ध झाला. तर हे नियम मागू शकत नाही चारिका करताना किंवा कुठल्याही आवश्यक काहीच मागायचं नसतं भिक्षून, काहीच मागायचं नाही. पण कधी कधी काहीतरी इमर्जन्सी येतं, वर्तमान काळानुसार बोलू आपण, कधी समजा भिक्षू खूप आजारी आहे, चारिका नाही करू शकत, तसं भिक्षूचा नियम आहे चिवर घेताना सांगण्यात येतं चारिका भिक्षाटन करून जेवण करावं लागेल, कोणी भोजनाला आमंत्रण दिलं तर तो अतिरिक्त लाभ आहे, नसतं भिक्षाटन करून जेवण करावं लागेल. राहण्यासाठी विहार मिळाला तर तो अतिरिक्त लाभ आहे, नाही तर झाडाखाली राहावं लागेल. कोणी चिवरदान दिलं परिधान करण्यासाठी तो अतिरिक्त लाभ आहे, नसतं रस्त्यावरच्या चिंध्या गोळा करा, एकमेकांना जोडा शिवा, चिवरच्या आकाराचा कारण परिधान करा, असं आहे. पण मागायचं काहीच नाही, हा नियम आहे, मागू शकत नाही. भिक्षाटन करा, रस्त्यावरच्या चिंध्याचं चिवर बनवून झाडाखाली राहा, मागायचं नाही. पण तरीसुद्धा समजा कोणी भिक्षू खूप आजारी आहे, आजारी आहे, चारिकेला नाही जाऊ शकत आणि शरीराला आहाराची आवश्यकता, योग्य प्रकारे साधना करण्यासाठी आहार आवश्यक आहे, आहाराशिवाय साधना नाही करू शकत. सिद्धार्थ गौतम ज्या व्यक्तीचे सम्यक संबुद्ध होण्याची क्षमता आहे, या शेवटच्या जन्मामध्ये सम्यक संबुद्ध होण्याची क्षमता आहे, सहा वर्ष कठोर तपस्या केली, शरीर हाडाचा सापळा झाला, पण बुद्धत्व नाही प्राप्त झालं. आणि जेव्हा आहार ग्रहण करायला सुरुवात केलं तेव्हाच योग्य प्रकारे साधना करून सम्यक संबुद्ध झाले. तर आहाराशिवाय ज्या व्यक्तीचे सम्यक संबुद्धी प्राप्त करण्याची क्षमता ती व्यक्ती सुद्धा योग्य साधना नाही करू शकली, आहार ग्रहण केल्यानंतरच योग्य साधना. तर इमर्जन्सीत कोणाला मागू शकतो का, जसं आता तुम्ही विचारलात, समजा इमर्जन्सी आली, चारिकेला नाही जाऊ शकत, खूप आजारी आहे, तर भोजन आणि भिक्षूला काय गृहत्यागी, अन्न वस्त्र निवारा, अन्न चारिका वस्त्र कोणी दिलं ठीक आहे, तर चिवर रस्त्यावरती चिंध्या गोळा करा आणि निवारा झाडाखाली सांगितले. तर इमर्जन्सीमध्ये भिक्षाटनाला नाही जाऊ शकत, आजारी आहे, औषध नाही, तर काय करायचं? तर ह्याच्यामध्ये सांगण्यात आलेलं आहे की इम असे इमर्जन्सीमध्ये चौघांना मागू शकतो, बाकी कोणाला नाही. च चार लोकांना भिक्षू मागू शकतो. कोणते चार? कोणाकोणाला? तेही अत्यंत आवश्यक आहे. मला हे पाहिजे ते पाहिजे, चौघांना मागायची परवानगी मिळाली ना, मग हे मागतो ते मागतो ते मागतो, मला हे पाहिजे ते पाहिजे ते पाहिजे, असं नाही. अतिशय आवश्यक आहे, अतिशय आवश्यक आहे ती वस्तू, तरच ह्याचं. जसं आजारी पडलं, जिवंत राहण्यासाठी आहार आवश्यक आहे, चारिका करू शकत नाही तर तो भोजन मागू शकतो. औषधीची आवश्यकता, तसं तर एकदा सारीपुत्तांना औषध मागितलं होतं बुद्धाचा प्रमुख शिष्य, आणि नंतर तिचा लक्षात आलं की मागायचं नसतं, मी मागून मागून घेतलं ते, त्याने ते औषध नाही घेतलं सारीपुत्तांनी, नाही घेतलं ते, तसंच पुन्हा न मागता आलं तरच घेतो, पण तरीसुद्धा मागू शकतो आपण, तेवढं एकदम अतिमध्ये न जाता. कोणाकोणाला मागू शकतो? अत्यंत आवश्यक आहे, जसं भोजन वगैरे इमर्जन्सीत किंवा औषध वगैरे इमर्जन्सी कोणाला मागू शकतो? सगळ्यात पहिले इतर भिक्षूंना मागू शकतो. समजा मला काही इमर्जन्सी आली, काही आवश्यकता, तर कोणाला मागवायचं सगळ्यात अगोदर? ज्यांच्याकडून मी प्रव्रज्या घेतली, उपसंपदा झाली, ज्यांच्याकडून मी चिवर घेतलं, अशा आमच्या गुरूंना, ते पण भिक्षूच आहेत. किंवा समजा एखादा भिक्षू त्याचे शिष्य आहेत, ते पण भिक्षू आहेत चिवरधारी, त्यांना मागू शकतो. किंवा गुरुबंधू म्हणजे ते पण भिक्षू, म्हणजे भिक्षूंना मागू शकतो. आणि शिष्य, गुरुबंधू, गुरु नाही तर इतर भिक्षूंना पण, इतर भिक्षूंनाच मागू शकतो. एक. नंबर दोन, चिवर घेण्याच्या अगोदर जे गृहस्थ जीवनामध्ये जिथे राहत होता त्यांना, म्हणजे गृहस्थ जीवनातले आई वडील भाऊ बहीण पती पत्नी मुलगा मुलगी, जर तो विवाहित असेल तर पती पत्नी मुलगा मुलगी किंवा आई वडील भाऊ बहीण, गृहस्थ जीवनातले चिवर घ्यायच्या आधी ज्या घरात राहत होतो जे रक्ताचे नातेवाईक त्यांना मागू शकतो. आई वडील भाऊ बहीण पती पत्नी मुलगा मुलगी त्यांना मागू शकतो. किंवा नंबर तीन, कधी कधी उपासक बोलावतात की भंतेजी आमच्या विहारात या, वर्षावासाला या, वर्षावासाला इथे या, वर्षावासाला आमच्या परिसरात या. तसं ज्या उपासकांना आमंत्रण दिलं आहे भंतेजी वर्षावासाला तुम्ही इथे या, आमच्याकडे या, तसे इमर्जन्सीमध्ये त्या व्यक्तीला सांगू शकतो की असं असं मला ह्याची आवश्यकता आहे. पण जबरदस्ती दिलंच पाहिजे असं पण म्हणू शकत नाही, मला पाहिजे ते म्हणून ह्या वस्तूची आवश्यकता, पण अत्यंत आवश्यक असेल तर ज्याने आमंत्रण दिलं त्याला मागू शकतो. किंवा हे तीन झाले. नंबर चार, कुणीही गृहस्थ, तो कोणताही गृहस्थ असो, कोणीही गृहस्थ जर त्या भिक्षूला याचना करतो, विनंती करतो की भंतेजी मला आपला दायक म्हणून स्वीकार करा, आयुष्यभरात केव्हाही जोपर्यंत मी जिवंत आहे आपल्याला कोणतीही वस्तूची आवश्यकता पडली तर मला सांगा, मला दायक म्हणून स्वीकार करा. तीन वेळा याचना करायची असते, मला आपला दायक म्हणून स्वीकार करा, मला दायक म्हणून स्वीकार करा, मला आपला दायक म्हणून स्वीकार करा. तीन वेळा त्या तो खूप श्रद्धावान आणि खरोखर बुद्ध धर्म संघाप्रती समर्पित आणि श्रद्धावान असला पाहिजे. तर त्या दायकाला आपण मागू शकतो. बस या चौघांना, चौघाशिवाय कोणालाही काही मागू शकत नाही. सार्वजनिकप्रमाणे विहारामध्ये पन्नास लोक बसले, शंभर लोक बसले, त्यांना सांगून मला ह्या वस्तूची आवश्यकता आहे, जरा द्यायचं असेल तर द्या, असं नाही म्हणू शकत. फक्त त्या चौघांनाच, ते दुसरे कोणी समोर नाही, पब्लिक पब्लिकला नाही मागू शकत. प-, खूप सारे पब्लिकच्या समोर मला हे द्या असं नाही मागू शकत. तर हे पण एक लक्षात ठेवायचं, फक्त त्या चौघांना भिक्षू मागू शकतो, बाकी कोणाला नाही मागू शकत. जसं सिद्धार्थ गौतम तुम्हाला सांगितलं, मीठ सुद्धा मागू दिला नाही. तर असंच <clears throat> उदाहरणार्थ, आणि ते मागायचं कशासाठी, एकतर इमर्जन्सी आहे म्हणून आणि समोरच्या व्यक्ती खरोखर श्रद्धावान समर्पित असेल तरच. आता मी कधी कधी विपश्यना शिबिराला आउट ऑफ नागपूर जातो, म्हणजे फॉर्टी फाय डे शिबिर, थर्टी डे शिबिर, तीस दिवसाचं शिबिर, पंचेचाळीस दिवसाचं शिबिर. आता मला शिबिर घेऊन सोळा वर्ष होत आहेत, सोळा वर्ष अनेक विहारात मी राहिलेले या आणि अनेक वेगवेगळ्या विहारामध्ये वास्तव्य केलेले आहे. तर कधी असं पण झालं की मला शिबिराला जायचे तीस दिवसाच्या, पंचेचाळीस दिवसाच्या, नागपूरमध्ये तर thirty day forty five day होत नाहीत, इतर ठिकाणी twenty day thirty day forty five day इतर शहरात जाताना कधी दिल्लीला गेलो, कमासपूरला, राजस्थानला गेलो, जयपूरला, ब-, बोधगयाला गेलो लॉंग कोर्ससाठी, आणि बाडा, कच्छ, गुजरात ते ते तर नागपूरहून तिथे जायचं म्हणजे सतरा अठरा तास, वीस बावीस पंचवीस तासाचा प्रवास, गाडी लेट झाली तर आणखी उशीर होतो. तर आता रस्त्याने जाताना काहीतरी भोजन पाहिजे, बाहेरचं खात नाही मी, रेल्वेमधलं जे विकत भेटतं हॉटेलमधलं ते स्वच्छता नाही राहते, तर अजिबात स्वच्छता नाही राहते, मी खात नाही, मग तर कसं करायचं? तर विहारातल्या लोकांना महिना दोन महिने आधीच सांगितलेलं असतं मी, दोन महिने आधीच की दोन महिन्यानंतर मी या तारखेला जात आहे, महिन्याच्या शिबिराला, दोन महिने दीड महिन्याच्या शिबिराला, एक महिना दीड महिन्याच्या शिबिराला किंवा वीस दिवसाच्या. आणि दोन महिने आधी सांगितलं, आता महिना बाकी आहे, पंधरा दिवस बाकी आहे, आठ दिवस बाकी आहे, सात दिवस बाकी आहे, सहा दिवस, पाच दिवस, चार दिवस, तीन दिवस बाकी आहे, तीन दिवस मला निघायचे. यातल्या सर्वांना अधूनमधून अनेक वेळा मी सांगितलेले, बस निघते, आ-, पुढच्या आठवड्यात मी निघते, ह्या तारखेला निघते. आता फक्त तीन दिवस शिल्लक आहेत, पण विहारात रोज एवढे सारे लोक येतात, दहा वीस तीस चाळीस पन्नास लोक येतात, पण कुणीच म्हणत नाही भंतेजी जाताना मी डब्बा देते म्हणून. महिला पुरुष अनेक जण विहारात कोणीच येत नाही, तर काय करायचं, मी तर माग मागत नाही कोणाला. आणि इतर भिक्षूंना आपण मागू शकतो नियमानुसार, ते चौघांना मागू शकतो, सांगितलं ना, विहारात दुसरा कोणी भिक्षू नाही, मग आणि भोजन भिक्षूला कसं मागणार?
आणि परिवार पण नाही मला, आई वडील वगैरे कोणीच नाहीत, भाऊ बहीण कोणीच नाहीत मला, पती पत्नी मुलं मुलं कोणीच नाही मला. मग कोणाला मागायचं? कोणी दायक पण नाही, आता कोणाला मागायचं मग? आणि विहारात एवढे सारे लोक आहेत, सर्वांना माहिती आहे मी शिबिराला चाललो, वीस पंचवीस तासाचा प्रवास, बंदीचे डब्बा मी देतो, कोणीच म्हणत नाही, मग काय करायचं? तर अशा इमर्जन्सीमध्ये मी काय केलं, कुणाला मागायचं, कोणाला तरी सांग मागावं लागेल, आता इमर्जन्सी आहे. मग बघितलं कोणाला मागायचं, मग ते इथले तर कोणी मागं, इथल्यांना सर्वांना माहीत असून कोणी म्हणत नाही, म्हणजे यांना नाही मागायचं, म्हणजे द्यायची इच्छा नसेल कदाचित, ते काय किंवा श्रद्धा नसेल काय ते माहीत नाही. मग एक किलोमीटर दूरवर आहे, दोन किलोमीटर दूरवर आहे, तीन किलोमीटर, चार किलोमीटर अंतरावर आहे, कोणी असं एवढ्या परिसरात, जवळपासच्या परिसरात कोणी आहे का खरोखर खूप श्रद्धावान आणि समर्पित, एक किलोमीटर, दोन किलोमीटर, तीन किलोमीटर. जर त्या व्यक्तीला मी सांगितलं की मी असं असं जात आहे शिबिराला, वीस बावीस पंचवीस तासाचा प्रवास आहे, तर मला डब्बा द्या, असं जर देऊ शकत असताल तर द्या, असं जर म्हणालो तर त्यांना खरोखर खूप आनंद होईल. असा व्यक्ती विचार केला कोणाला मागू, हां या व्यक्तीला, असं तीन चार वेळा झालं, एक वेळा नाही. मग अमुक व्यक्तीला फोन करून सांगितलं, खूप खुश झाली, खूप भंतेजी खूप धन्यवाद, खूप साधुवाद, तुम्ही आम्हाला त्या योग्य समजलं, खूप धन्यवाद भंतेजी, आपले खूप उपकार झाले, मला तुम्ही संधी दिली, खूप आनंदित होऊन त्या व्यक्तीने भोजनाची व्यवस्था केली. असं तीन चार वेळा झालेले, मागायचं नसते पण अशा परिस्थितीमध्ये मी मागितलेले. एक दुसरं, आता बिहारचं बांधकाम चालू असताना कोणाला दान मागितलेलं नाहीये. काही लोक फोन करून म्हणाले, भंतेजी तुमचं विहारचं बांधकाम चालू आहे आणि तुम्हाला दानाची आवश्यकता आहे असं आम्हाला समजलंय, तर मी मला दान पाठवायचे, तुमचा अकाउंट नंबर किंवा गुगल पे फोनपे नंबर द्या. मी त्यांना म्हणालो, काय म्हणाला तुम्ही? भंतेजी तुम्हाला दानाची आवश्यकता आहे असं मला कळालंय म्हणून मी दान दे, मला दान द्यायचे नाही, नाही पाहिजे म्हणालो. भंतेजीला आवश्यकता आहे म्हणून देत असताल या बांधकामासाठी पैसे तर नाही पाहिजे म्हणालो. उद्देश मला पुण्य अर्जित करायचे हे असलं पाहिजे तर देऊ शकता. आणि ज्याने भोजन दिलं त्यांना पण म्हणालो, बंदीला आवश्यकता म्हणून नाही, तुम्हाला पुण्य अर्जित करायचं या उद्देशानं देत असेल तर द्या. बंदी चाले प्रवासाला त्यांना आवश्यकता म्हणून नाही, मला पुण्य अर्जित करायचे. बांधकामासाठी तुम्हाला पैशाच्या दानाची आवश्यकता असं कळालं म्हणून दान देते नाही पाहिजे म्हणालो मी त्यांना. मला आवश्यकता म्हणून देत असताना बंदीला आवश्यकता म्हणून तर नाही पाहिजे, मला पुण्य अर्जित करायचे म्हणून मी दान देऊ इच्छित आहे असं कोणी जे कोणी म्हणतात तर त्यांचं दान मी स्वीकार करतो म्हणालो. तर असं झालं. तर हे सर्व लक्षात ठेवायचं. तर नियमानुसार भिक्षू कोणाला काही मागू शकत नाही. आणि आणखी एक गोष्ट म्हणजे समजा उदाहरणार्थ चित्ताची चेतना काय, जसं प्रवासाला जाताना मी भोजन मागितलं, चित्ताची चेतना काय, एक उदाहरण देत आहे. उदाहरण समजा एखादा खूप मोठा श्रीमंत व्यक्ती मला बोलावला भोजनाला. उदाहरणार्थ भारतातला सर्वात मोठा श्रीमंत कोण आहे? अंबानी. उदाहरणार्थ अंबानी किंवा अंबानीसारखाच कोणी श्रीमंत व्यक्ती मला म्हणाला, भंतेजी उद्या आमच्याकडे भोजनाला या.
आणि मी खुश झालो, अरे बापरे, एवढा मोठा व्यक्ती बोलावला भोजनाला. बाकी ठिकाणी आपण जातो काही शंभर दोनशे पाचशे हजार रुपये दान देतात, अंबानी जर कमीत कमी एक लाख तरी दान देईल असं मला मनात विचार आला आणि मी खुश झालो. तर काय झालं, दुर्गतीचे नरकाचे संस्कार बनत आहेत माझे, लोभ आसक्ती उत्पन्न झाले ना, दुर्गतीचे संस्कार बनत आहेत. किंवा उद्या अंबानीकडे भोजन अनेक प्रकारचे पक्वान्न खायला भेटतील असे मनात विचार आला, दुर्गतीचे नरकाचे संस्कार बनत आहेत, आसक्ती उत्पन्न झाली ना, जिभेचे गुलाम. तर दान स्वीकार आमंत्रण स्वीकार कशासाठी करायचं भिक्षूंना, मला काहीतरी मिळेल असं म्हणून आमंत्रण स्वीकार करत असेल तर दुर्गतीचे नरकाचे संस्कार बनायचे. तर अंबानी किंवा त्याचा श्रीमंत व्यक्ती कोणी बोलावला तर मला धम्मदानाची संधी मिळाली म्हणून मी तिथे जात आहे, तर आनंदी गोष्ट आहे. जेव्हा अनाथ पिंडक चौपन्न करोडचं विहार दान दिलं, अठरा करोड सोन्याचे सिक्के अंथरून जमीन खरेदी केला, बांधकामाला अठरा करोड, व्यवस्थेला अठरा करोड, चौपन्न करोड सोन्याचे सिक्के खर्च करून विहार बनवून भिक्खू संघाला दान केलं बुद्धाला, बुद्ध प्रमुख भिक्खू संघाला. तेव्हा बुद्धानं खूप तारीफ केली, अनाथ पिंडकची खूप प्रशंसा केली, खूप प्रशंसा केली आणि पुन्हा म्हणाले, पण असे हजारो विहार जरी कोणी दान देत असेल, असे शेकडो हजारो विहार जरी कोणी दान देत असेल तर किती पुण्य, त्याहीपेक्षा जास्त पुण्य धम्माच्या मार्गावर न आलेल्या व्यक्तीला धम्माच्या मार्गावर आणणे, लोकांना धम्म शिकवणे, हे त्यापेक्षा जास्त मोठे पुण्य, लोकांना धम्म शिकवणे. तर समजा कोणी मला बोलावलं भोजनाला, अंबानी सारखा मोठा श्रीमंत व्यक्ती, तर मला दान मिळेल असा विचार न करता मला धम्मदानाची संधी मिळाली, तर लोकांना धम्म सांगायची संधी मिळाली म्हणून मी ते आमंत्रण स्वीकार करतो आणि तिकडे जातो. तर तिथं अंबानी म्हणजे त्याच्या घरी इतर लोक पण असतील, अनेक जण भोजनाच्या वेळेस भिक्षूला बोलावलं म्हणजे, तर माझा धम्म उपदेश ऐकून त्याच्या मनात किंवा त्याच्या परिवारातील लोक, बाकीचे जे लोक बसलेले आहेत पैकी एकाच्या तरी मनात श्रद्धा उत्पन्न झाली धम्माबद्दल आणि तो आला धम्माच्या मार्गावर आहे, तर माझं धम्मदानाची माझी पारमिता पूर्ण होत आहे. सब्बदानं धम्मदानं जिनाती, लोकांना धम्म शिकवणे, तर मला धम्मदानाची संधी मिळते म्हणून मी ते आमंत्रण स्वीकार करत आहे. या हेतून जर मी तिकडे गेलो, आमंत्रण स्वीकार केलं तर ते शुद्ध आहे, कल्याणकारी आहे ते. आणि तिथं गेलो, भोजन झालं आणि तिथं गेल्यानंतर समजा त्यांनी मी विचार केला होता आदल्या दिवशी एक लाख दान देईल म्हणून खुश झालो, पकवान देईल म्हणून खुश झालो, पण त्याच्याकडे पोहोचल्यानंतर मी जेवढा विचार केला होता त्याहीपेक्षा जास्त पकवान दिले आणि मी विचार केला होता एक लाख तरी दान देईल, त्यांनी पाच लाख दिले, मी खूप खुश झालो. तर दुर्गतीचे नरकाचे संस्कार बनत आहे. ते किती देतो, एक देतो का एक रुपये देतो का दहा रुपये देतो का लाख देतो का हजार देतो, पाहायचं पण नाही, काय तो त्याचा प्रश्न आहे. पण त्याची दान पारमिता पुष्ट व्हावी, त्याचा निर्वाणाचा मार्ग प्रशस्त व्हावा म्हणून दान स्वीकार करायचा असतं भिक्षून. भिक्षून दान कशासाठी स्वीकार करायचं लोकांनी दिलेलं की त्यांची दान पारमिता पूर्ण व्हावी, दहा पारमितापैकी एक पारमिता दान पारमिता, त्याची पारमिता पुष्ट व्हावी, त्याचा निर्माण निर्वाणाचा मार्ग प्रशस्त व्हावा, त्याचं मंगल व्हावं, त्याचा पुण्यसंग्रह वाढावं म्हणून जर दान स्वीकार करत असेल भिक्षू तर ते भिक्षू दान स्वीकार करणं कल्याणकारी आहे. आणि दुसऱ्या कुठल्याही परिस्थितीमध्ये जर सारीपुत्रांना औषध मागून घेतलं पण नंतर ते सेवन नाही केलं, मागितलेलं बरोबर नाही, तर आ, मागायचं बिलकुल नाही. मागायचं असलं तर सांगितलं चार, फक्त त्यांना मागू शकता, इतरांना नाही. इतरांना कोणाला काही मागायचं नाही, भिक्षूंना मागायचंच नाही. मागणं हे धम्माच्या विरुद्ध आहे. मागायला नाही सांगितलं, द्यायला शिकवलं. ग्रह त्याग केलं ना, त्याग केलं तर पुन्हा हे पाहिजे ते पाहिजे ते पाहिजे, कशाला पाहिजे? काहीच मागू शकत नाही भिक्षू. तर फक्त प्यायला पाणी मागू शकतो, पाणी प्यायला पण मागू शकतो आणि सोबत जायचे कुठे जर बाटली भरून पाणी द्या हे पण म्हणू शकतो. प्यायला पण मागू शकतो, सोबत न्यायला पण पाणी मागू शकतो, बाकी काही नाही. ते सामान्य परिस्थितीमध्ये पाणी कोणालाही मागू शकतो, म्हणजे कोणालाही म्हणजे रस्त्यावर कोणाला नाही, पण जिथं मागू शकतो अशा व्यक्तीला मागू शकतो पाणी. आणि दुसरं मंजन, समजा कोणी भोजनाला बोलावलं भिक्षूला आणि भिक्षू तुमच्या घरी आला, ज्याने बोलवलं त्याच्या घरी गेला. समजा आता आपल्याकडे अकरा वाजताचा वेळ आहे आणि त्या वेळेपर्यंत त्या भिक्षूला मंजन केलेलं नसेल, ब्रश केलेलं नसेल, दात घासलेलं नसेल, तर त्या त्या उपासकांना म्हणू शकतो की उपासक उपासिका, मी सकाळपासून ब्रश केलेले नाही, तर थोडंसं मंजन मागू शकतो. मंजन किती? एका वेळेस ब्रश करायला दात घासण्यासाठी एवढंसं मंजन लागते, ते मंजन मागू शकतो, एवढंसं मंजन दात घासण्यासाठी ते मागू शकतो. पाणी किती पण जेवढं प्यायला पाहिजे सोबत नेलं हे मागू शकतो, बाकी काहीच नाही मागू शकत. तर बाकी काही मागत असेल ते धम्म विनयाच्या विरुद्ध आहे. तर भिक्षू कोणाला काही मागू शकत नाही, फक्त त्या चौघांना ते अत्यंत आवश्यक इमर्जन्सी आलं तरच मागू शकतो, नसता कोणाला काहीही मागू शकत नाही. अनासक्त त्यागी असलं पाहिजे भिक्षून, तरच कल्याण होणार आहे. मला हे पाहिजे ते पाहिजे ते पाहिजे, लोभ आहे ना, संपूर्ण ब्रह्मांडातला सर्वात खतरनाक विष कोणतं आहे तर ते आसक्ती आहे, लोभ आहे. ह्याच्यापेक्षा खतरनाक विष कोणतंच नाही आहे. या लोभामुळे, या आसक्तीमुळे पुन्हा पुन्हा जन्म मरण जन्म मरण जन्म मरण जन्म मरण चालूच आहे आणि आसक्ती दुर्गतीला नरकात, पशुलोकात, प्रेतलोकात नेणार आहे. त्याग हे निर्वाणाचा मार्ग आहे आणि लोभ हे दुर्गतीचा मार्ग आहे, या भवचक्राचा मार्ग आहे. लोभ, आसक्ती, भवचक्र, जन्म मरण जन्म मरण जन्म भवचक्राचा मार्ग आहे आणि त्याग हा निर्वाणाचा मार्ग आहे. अनासक्त व्हायचं, त्याग व्हायचं आणि त्या याच्यावर आहे. तर मला वाटतं की तुम्ही जो प्रश्न विचारलं तर तुमच्या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला मिळालं असेल, तुमचं समाधान झालं असेल असं मला वाटतं. आणि म्हणून मी आता एवढं बोलून थांबतो. तुम्हा सर्वांच्या मनात धम्माबद्दल खूप श्रद्धा उत्पन्न हो आणि ती श्रद्धा आहे ती दिवसेंदिवस खूप वाढो. तर समजलं ना, समोरच्या व्यक्तीचं पुण्य वाढलं पाहिजे, ही चित्तचेतना असला पाहिजे.
साधू
तर एवढं बोलून तुम्हा सर्वांप्रती मंगलकामना करत मी इथेच थांबतो. तुम्हा सर्वांचं खूप मंगल हो. भवतु सब्ब मंगलं, भवतु सब्ब मंगलं, भवतु सब्ब मंगलं.
साधू साधू साधू.
सा.